Praise the Lord. तुम्हा सर्वांना या december महिन्याचे कार्य december महिन्याचे आराधनामध्ये तुम्हा सर्वांना स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये परमेश्वर आपल्या सर्वांना अकरा महिने सांभाळून ठेवलं आणि परमेश्वराने आपली जी पण कमी होत कमी घटी होते, जी पण दुःख होते, त्या सर्व दुःखामधून परमेश्वराने काढून आणलं. त्याकरता परमेश्वराला धन्यवाद करूया. आणि आजच्या वचन, आजचा जे गीत आपण गाणार आहोत, त्या गीतामध्ये परमेश्वराची नावाची महिमा होण्याकरता परमेश्वराला अ, सांगूया, परमेश्वर देव, तूच आमचा देव आहे, तुम्ही आम्हाला अकरा महिने सांभाळ केलं, तसेही या आ- आ, वर्षाच्या अक- आ, अंतिम महिन्यात तू आमच्या सोबत राहून तू आम्हा सर्वांना सांभाळ. चला आपण आराधनाकडे जाऊया.
मन मंदिर ही येशू आला, मन मंदिर ही येशू आला, मन मोहित तो करून गेला. मन मंदिर ही येशू आला, मन मंदिर ही येशू आला, मन मोहित तो करून गेला. Hallelujah, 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 hallelujah. मनोभावे त्याची स्तुती करू, त्याचा जय जयकार करू. मनोभावे त्याची स्तुती करू, त्याचा जय जयकार करू. मन मंदिर तो व्यापून गेला, मन मंदिर तो व्यापून गेला, मन मोहित तो करून गेला. मन मंदिर ही येशू आला, मन मंदिर ही येशू आला, मन मोहित तो करून गेला. Hallelujah, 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 hallelujah.
Hallelujah. परमेश्वराने आपले आपले गीत परमेश्वराने ऐकले त्या मी विश्वास करीतो. जसे की परमेश्वर आपल्याला, या आपण परमेश्वराच्या वचनाकडे जाऊया आणि परमेश्वराला सांगूया, परमेश्वर, हे जे वचन तू आम्हाला देत आहे, तू परमेश्वर हे वचन आमच्या जीवनात पूर्ण होण्यासाठी परमेश्वर तू कार्य कर, अनुग्रह कर. या आपण प्रार्थना करूया आणि परमेश्वर परमेश्वराची नावाची महिमा करूया.
तो परमेश्वरा, देवा परमेश्वर, तू परमेश्वर आम्हाला हे सुंदर वेळ दिला त्याकरता कोटी कोटी धन्यवाद परमेश्वरा. परमेश्वरा परमेश्वर, तू आमची आराधना ऐकलीस त्याकरता कोटी कोटी धन्यवाद परमेश्वर. या का या आराधनामध्ये परमेश्वर जे जे लोक पाहत आहे परमेश्वर, तू सर्वांना आशिष करून दे परमेश्वर. परमेश्वर तू सर्वांना परमेश्वर अकरा महिने परमेश्वर सांभाळ केला परमेश्वर, तू परमेश्वर त्यांच्या सर्व अडचणाला दूर केले परमेश्वर, त्याकरता कोटी कोटी धन्यवाद परमेश्वर. तू कार्य करशील परमेश्वर. या परमेश्वरा बारावा महिन्यात परमेश्वर तू आमच्या सोबत राहून परमेश्वर सर्व कामाला परमेश्वर पूर्ण करून देशील परमेश्वर. या परमेश्वर आलेल्या महिन्यामध्ये परमेश्वर जे पण लोकांचं परमेश्वर आलेल्या हृदयमध्ये परमेश्वर अडचण असेल, काही पण असेल परमेश्वर, तू सर्व काढ परमेश्वर. तू त्यांच्या सोबत राहून परमेश्वर परमेश्वर त्यांच्या सर्व कामांना पूर्ण करून दे परमेश्वर. तसे नाही परमेश्वर, आम्ही जे वचन परमेश्वर अभ्यास करणार आहोत परमेश्वर, त्या सर्व वचनाला परमेश्वर तू आशिष करून दे परमेश्वर. तुझ्या नावाची महिमा होण्याकरताच परमेश्वर मी प्रार्थना करतोय परमेश्वर. तू कार्य करशील, अनुग्रह करशील, दया करशील, मी विश्वास करतो. छोटीशी प्रार्थना ऐक आणि कबूल कर माझ्या पिता, आमेन.
परमेश्वराच्या पवित्र नावाच्या स्तुती असो. हे नवीन महिनेमध्ये प्रवेश केलेल्या सर्वांना येशू मसीहच्या गोड नावाने मी अभिवेदन करते. या महिन्यासाठी परमेश्वराने दिलेल्या वचनाला तुमच्यासाठी मी वाचते. एजायाच्या पुस्तक तीसवा अध्याय त्याच्या उन्नीसवा वचन. येरुशलेमाच्या सियोन डोंगरावर परमेश्वराच्या माणसे राहतील. तुमचा शोक थांबेल, तुमचे रडणे परमेश्वर ऐकणार, तुमचे सांत्वन करील. परमेश्वर तुमचे म्हणजे ऐकेल आणि तुम्हाला मदत करील. हालेलुया. या वचनामध्ये आपण असे बघतो, परमेश्वर म्हणतो सियोनामध्ये राहणारे परमेश्वराच्या माणसे, म्हणजे सियोनमध्ये वास करणारा, परमेश्वराच्या ओ पंखाखाली राहणारा, परमेश्वराच्या सोबत राहणारा परमेश्वराच्या लोकांनो, परमेश्वर काय म्हणतो, तुमचा शोक थांबेल. तुम्ही आज आज तुम्ही अनेक कार्यासाठी शोक करत असेल, अनेक कार्यासाठी रडत असेल, अनेक कार्यासाठी तुम्ही ओ व्याकुळ होत असेल, परमेश्वर म्हणतो मी तुमच्या शोकाला थांबेल. परमेश्वर म्हणतो तुमच्या रडणे परमेश्वर ऐकला आहे. तुम्ही म्हणतात मी रडून रडून माझ्या आलेल्या सर्व ताकद निघून गेले आहे, मला हालेलुया ताकदच नाही आहे, मी मी काय पण करू शकत नाही, मी अति कष्ट कष्टात आहे असं तुम्ही बोलत आहोत. परमेश्वर म्हणतो मी तुमच्या रडणे ऐकलो. तुम्ही को कशासाठी रडत आहे ते सर्व काय परमेश्वराला माहीत आहे. परमेश्वर म्हणतो मी तुम्हाला तुमच्या रडण्याला मी ऐकलो आहे, म्हणून मी तुम तुमच्या प्रार्थनेला ऐकून तुम्हाला मी मदत करेल. हालेलुया. कशासाठी तुम्ही रडत आहे, तुमच्या जीवनात काय अडचण आहे ते सर्व काय परमेश्वराला कळत आहे. म्हणून परमेश्वर म्हणतो तू रडू नको, तू हालेलुया विलाप करू नको, मी परमेश्वर तुझ्या ओ रडण्याच्या ओ आवाजाला मी ऐकले, म्हणून तू परमेश्वराला स्तुती कर, परमेश्वराचा धन्यवाद कर, मी तुम्हाला मदत करणार आहे. हालेलुया. परमेश्वर तुम्हाला मदत करणार आहे. तर तुम्ही कशाला रडत आहे? परमेश्वर म्हणतो मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या मदत करणार आहे. ओ तुम्ही रडू नका, तुमच्या शोकाला मी ओ काढून टाकणार आहे, कारण मी तुमच्या परमेश्वर आहे. तुम्ही आमच्या तू तुम्ही माझे हालेलुया माझे बच माझे लेकरे आहे, म्हणून हालेलुया तुम्ही रडू नका. आपण पवित्र शास्त्रात आपण वाचल्या तरी आपल्याला ओ माहीत पडते की दाऊद राजाच्या जीवनात पण किती कष्ट आला, किती संकट आला, किती वेळी तो शत्रू त्याला हालेलुया पाठी मागून त्याला खूप त्रास देऊ लागले. तेव्हा तो काय म्हणतो, स्तोत्र संहिता छठवा अध्याय आपण छे सहा ते आठ आठ वचना आपण वाचले तर आपल्याला माहीत पडते. तिथे तो प्रार्थना करतो, परमेश्वरा रात्रभर मी तुझी प्रार्थना केली, माझ्या अश्रूमुळे माझ्या अंतरुण ओले झाले आहे, माझ्या अंतरुणातून आसू तिंबत नाही, तुझ्या जवळ आशू टाकल्यामुळे मी आता आता शक्तिहीन झालो आहे, दुबला झालो आहे, माझ्या शत्रूंनी मला खूप त्रास दिला, त्याच्यामुळे खूप वाईट वाटत आहे, आता माझे डोळे रडून रडून क्षीण झाले आहेत. हालेलुया. तो काय म्हणतो, ओ माझे शत्रू मला त्रास दिल्याबद्दल माझ्या आसू थांबत नाहीये, मी रडून रडून माझ्या हालेलुया खूप हालेलुया शरीरात बल गेले आहे, माझ्या डोला हालेलुया क्षीण झाले आहे, मला शक्तीच नाहीये. असा परिस्थितीत तो परमेश्वराच्या आठवण करतो, परमेश्वराला तो प्रार्थना करतो, परमेश्वराच्या जवळ जाऊन त्याच्या सर्व त्रासाला तो बोलतो. म्हणून हालेलुया आठवा वचन मध्ये आपण बघतो तो काय म्हणतो, ए वाईट लोकांना तुम्ही इथून निघून जा, कारण परमेश्वराने माझ्या रडणे ऐकले आहे. हालेलुया. परमेश्वराने माझे रडणे ऐकले आहे. प्रियजनो, परमेश्वराने तुमच्या रडणे ऐकले आहेत. हालेलुया. तुम तुम्ही कसा बदल रडत आहे? ओ तुम्ही तुमच्या ओ लेकरांबद्दल रडत आहेत का? तुम्ही तुमच्या कामाबद्दल रडत आहे का? तुम्ही तुमच्या हालेलुया कुटुंबा करिता रडत आहेत का? परमेश्वर म्हणतो, मी हालेलुया परमेश्वर तुमच्या सोबत राहून तुमच्या रडण्याला, ओ तुमच्या सर्व ओ डोळातून येणारा आसूला ओ मी काय करणार? पुसून टाकणार. हालेलुया. तुमच्या हालेलुया डोळातून येणारा सर्व आसरूंना मी पुसून टाकणार. हालेलुया. परमेश्वराच्या ओ सन्निधानात येणारा जे काय जे काय हो त्यांना परमेश्वर कधी विसरत नाही. हालेलुया. परमेश्वर यिर्मया एकतीस त्याच्यात हालेलुया परमेश्वर उन्नीसवा वचनामध्ये काय सांगतो? ते लोक रडत परत येतील, पण मी त्याच्या नेतृत्व नेतृत्व करीन व त्याच्या सातवण करील व त्यांना ओ मी सोडवणी नेईल, म्हणजे ते अडकणार नाही. मी त्यांना अशा मार्गाने नेईल, मी त्याचा पिता आहे. हालेलुया. परमेश्वर म्हणतात म्हणतो ते रडून गिडगिडा गिडगिडून ते हालेलुया माझ्या समोरात माझ्या माझ्याकडे येणार आहे, तेव्हा मी त्यांना असंच सोडणार नाही. मी काय करणार? मी त्यांना सांत्वना देणार, मी त्यांना तसली देणार, मी त्यांना अडचणापासून मी त्यांना सोडवून मी त्यांना असा मार्गातून नेणार आहे. ओ तिथे त्याला त्यांना काही पण वाईट लागणार नाही, कारण तो आमचा पिता आहे. जसा पिता आपल्या लेकरांना चालवत आहे तसाच येशू ख्रिस्त आपल्याला चालवणार आहे, आपल्याला हालेलुया मदत करणार आहे, कारण तो आपल्या पिता आहे. परमेश्वर म्हणतो तू रडू नको. जेव्हा आपल्याला काही त्रास झाला, आपल्याला काही पाहिजे, आपण रडत असेल तेव्हा संसारिक पिता यदि आपल्याला बघते तेव्हा ते लोक काय करणार? माझ्या बालाला बाल बालाच्या रडू बाल माझ्या बाल रडत आहे म्हणून त्याच्या जे काय आहे मी त्याला देणार असं म्हणून हालेलुया ते लोक देतात. आपल्या आसरूंना ते लोक बघू शकत नाही, ते बघू शकत नाही. तसंच आपल्या स्वर्गीय पिता परमेश्वर म्हणतो, येशू म्हणतो, तू जेव्हा रडतो मी मला ते बघायला होत नाही, म्हणून मी येऊन तुला मी चालवणार आहे, मी तुझ्या मदत करणार आहे, मी तुझ्या सहायता करून तुझ्या डोळ्यात होणाऱ्या सर्व आसून आसरूंना मी पोचना पुसणार आहे. बघा आपण आपण लूका आठवा अध्यायमध्ये आपण वाचतो, ये याईर नावाचा एक आलेले अधिकारी होता, त्याला एकलुता एकलुती पुत्री होती. हालेलुया. ती बारा वर्षाची होती. जेव्हा ओ तिला ती आजार झाली, आता ती मरणार आहे असा स्थिती झाला होता. तेव्हा ते पिता येऊन येशूच्या चरणात विनंती करतो, रडतो, येशू तू येऊन माझ्या घरी ये आणि आणि माझ्या मुलीला तू बरं कर परमेश्वरा, तू बरं कर परमेश्वरा, असा तो विनंती करत असतो. तेव्हा ते अधिकारीच्या घरातून लोक येऊन सांगितलं, ओ गुरुला, ओ तुम्ही चिंता देऊ नका, तुम्ही त्याला त्रास देऊ नका, कारण ती मुली ती ती मुलगी मेली आहे, ओ ती तिने मरण पावली आहे असं लोकांना म्हटले. तेव्हा येशूने काय केलं, ती मेली आहे म्हणून मग येशूने त्याला सोडून गेला का? येशूने हालेलुया ते अधिकारीला सांगितलं, तू डरू नको, तू भिऊ नको, मी हालेलुया ओ तुला तिच्या तिला मी चंगाई देणार, तिला मी बरं करणार आहे, केवळ तू विश्वास कर, माझ्यावर तू विश्वास ठेव, मी तिला बरं करणार. असं म्हणून येशू त्याच्या त्या येशू त्याच्या घरी गेला. सर्व लोक रडत होता, सर्व लोक हालेलुया ती मुलीसाठी हालेलुया रडत रडत होता, सर्व लोक दुःखाने भरलेले होता. येशूने सर्व लोकांना घरातून बाहेर काढून हालेलुया ती मुलगीला येशूने उठवलं. हालेलुया. ती उभी राहिली आणि परमेश्वरने त्याचे आई वडिलांना सांगितलं, त्याला तिला खायला काहीतरी द्या. हालेलुया. पर बघा, परमेश्वर ती इतक्या तरस खाणारा परमेश्वर आहे. जे कोणी त्याच्याकडे येते येतो त्यांना परमेश्वर विसरून जात नाही, त्यांच्या प्रार्थनेला परमेश्वर ऐकतो, त्यांच्या त्यांच्यासाठी परमेश्वर तरस खातो, त्यांच्या जीवनात परमेश्वर दया करतो, त्यांना सोडवतो. प्रियजनो, तुमच्या जीवनात पण असं ओ मृत्यू येणार येणार येणारा सारखा समस्या असेल तरी तुम्ही हालेलुया घाबरू नका, तुम्ही हालेलुया चिंता करू नका, परमेश्वराच्याकडे जावा. तुमच्या हालेलुया सर्व त्रासाला परमेश्वराला रडून रडून हालेलुया तुम्ही बोला, परमेश्वर तुमच्या डोळ्यात डोळ्यातून येणारा आसरूला पाहून परमेश्वर तुमच्या आसरूला पोचणार आहे. हालेलुया. तो म्हणतो तू आता रडणार नाही, तुझ्या शोक तुझ्या शोकाला मी बदलून टाकेल. हालेलुया. म्हणजे तुझ्या जीवनात जे कार्यासाठी तू शोक करत आहे, जे कार्यासाठी तू रडत आहे, ते कार्यात मी कार्य करणार. मी तुझ्या जीवनात ओ हालेलुया कार्य करून तुला मी सोडवणार, तुला मी वाचवणार, तुला मी आशिष करणार. या आपण हालेलुया प्रार्थना करूया. स्तुती करते परमेश्वरा, धन्यवाद करते हे सुंदर वेळीसाठी तुम्हाला धन्यवाद करते. हे महिन्यात परमेश्वरा तुम्ही दिलेल्या वचनाबद्दल बद्दल तुम्हाला धन्यवाद करते परमेश्वरा. हे वचनानुसार सर्व लोकांवर तुम्ही तरस खाऊन परमेश्वर, ज्यांच्या स्थिती कसं पण असो परमेश्वर, त्यांना तुम्ही सोडवून, त्यांना तुम्ही वाचवून, त्यांच्या सर्व हालेलुया अश्रूंना तुम्ही पोसून पोचून हालेलुया त्यांना परमेश्वर तुम्ही मदत करा परमेश्वर. परमेश्वर सर्व लोक नवीन वर्षात प्रवेश करत्यांना करते करत्या वेळी परमेश्वर ओ हालेलुया आनंदात प्रवेश करण्यासाठी परमेश्वर त्यांच्या जीवनात हालेलुया तुम्ही कार्य करा. सर्व स्तुती आदर महिमा तुझ्या हालेलुया नावात देते. ओ माझ्या प्रार्थना ऐकून घे ओ स्वर्गीय पिता, आमेन.